आज आपण चटपटीत अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी वाटीभर साबुदाणा व मटार घेतलेले आहेत. नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, एकदम मऊ असा हा भिजलेला आहे. मटार देखील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे मिक्सरवर आपण बारीक करून घेऊया. मिक्सरवर मटार एकदम बारीक न करता असे ओबडधोबड बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्या बाउलमध्ये आपण हा साबुदाणा घालून घेऊ. त्यात हे बारीक केलेले मटार देखील घालून घ्यायचे. बारीक कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालून घेऊ. मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, हे खिसून घेऊया. खिसून घेतलेले बटाटे यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा वाटलेली हिरवी मिरची, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स, तिखट घातलं तरी चालेल, तिखट आपल्या चवीनुसार घालायचं. मिरची देखील कमी तिखटाची आहे, त्यामुळं रेड चिली फ्लेक्स घातलेला आहे. तसेच यामध्ये आपण चटपटीत पदार्थ करण्यासाठी 1 चमचा चाट मसाला घालून घेऊया. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर न करता सर्व पदार्थ एकजीव करून घेतलेले आहेत. त्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी यात 4 चमचा तांदळाचं पीठ घालून घेत आहे. तांदळाच्या पिठामुळे पदार्थ एकदम कुरकुरीत होतो. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर पीठ खूप पातळ वाटत असेल तर त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ जर तुमच्या घरात नसेल तर रवा किंवा बेसन घातलं तरी चालेल. 4 चमचे तांदळाच्या पिठामध्येच आपलं हे पीठ खूप सैलसर नाही किंवा खूप घट्ट नाही असं झालेलं आहे. यामध्ये आपण कुठ सोडा वगैरे काही घालणार नाही, कारण बटाटा, साबुदाणा, तांदळाच्या पिठामुळे आपला हा पदार्थ कुरकुरीत होणार आहे. एकदम पौष्टिक घरच्या साहित्यामध्येच आपण हा पदार्थ तयार करत आहोत. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया. यामधून थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. याचे आपण गोल गोल आकाराची टिक्की करणार आहोत. तुम्हाला कसा पाहिजे तसा आकार देऊन तुम्ही टिक्की तयार करू शकता. पहा, एवढ्या आकाराची टिक्की केलेली आहे. ह्या ट्रेमध्ये ठेवून घेत आहे. छोट्या मोठ्या आपल्याला कशा पाहिजे तशा आपण टिक्की तयार करून घ्यायच्या. साबुदाणा मटारच्या टिक्की बनवून झालेल्या आहेत. याला आपण साबुदाणा मटारच्या टिक्की किंवा साबुदाणा मटारचे कटलेट म्हणले तरी चालेल. हे तुम्ही तेलामध्ये कुरकुरीत तळून घेतले तरी चालतील किंवा तुम्हाला खूप तळलेलं नको असेल तर शालो फ्राय करून घेतले तरी चालतील. गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवून घ्यायचा आहे. यामध्ये 2 चमचा तेल घालून घेऊ. तयार केलेली टिक्की यात ठेवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि हे आपल्याला टिक्की कुरकुरीत शालो फ्राय करून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. ते बाजू पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने देखील टिक्की शालो फ्राय करून घेऊ. स्लो मीडियम फ्लेमवरच आपल्याला टिक्की कुरकुरीत करून घ्यायची आहे. पहा, दुसरी बाजू देखील एका मिनिटामध्ये चांगली शालो फ्राय झालेली आहे.
एकदम कुरकुरीत अशी आपली टिक्की झालेली आहे. परत यामध्ये थोडंसं तेल घालू. उरलेली टिक्की देखील शालो फ्राय करून घेऊ. साबुदाणा matar tikki एकदम कुरकुरीत झालेली आहे. पहा, आतून देखील एकदम खुसखुशीत अशी आपली टिक्की तयार झालेली आहे. ही टिक्की अतिशय चटपटीत झालेली आहे. ही चटपटीत अशी ही साबुदाणा matar tikki खाण्यासाठी चटणीची देखील गरज नाही. मुलांना साबुदाणा तर आवडतोच. मटारचं सीझन संपायच्या आत अशी matar sabudana tikki किंवा कटलेट घरी नक्की करून पहा. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.